काल आपण पाहिलं प्रभू YESHU ख्रिस्ताचं या पृथ्वी तलावरचं आगमन, आमचा प्रवेश देवाच्या कुटुंबामध्ये व्हावा. जे आम्ही आमच्या कुटुंबाप्रमाणे आमच्या परिवारातल्या लोकांसारखे आमचे स्वभाव झालेले होते, जसा आमचा परिवार तसं आम्ही बनावं. कधी कधी याच कल्पनेनं आमच्या परिवारातल्या लोकांचे स्वभाव आमच्यामध्ये येत राहतात आणि आमचा स्वभाव हा देवाला पसंत न पडणारा स्वभाव आहे. देवपित्याला असं वाटतं की त्याची लेकरं त्यांच्यासारखीच बनावीत. जसा पिता आहे तो निर्भीड, तसं त्याच्या लेकरांनी निर्भीड बनावं. जसा पिता विजय मिळवणार आहे तसं त्याच्या लेकरांनी विजय मिळवला शिकवलं पाहिजे. देव कधी निराश होत नाही. मग जर त्या परिवाराचे आम्ही सदस्य आहोत, देवाच्या घरातले आम्ही लोक आहोत, मग थोड्या थोड्या कारणाला मी निराश का होतो? बायबल सांगतं की देवाच्या शब्दामध्ये ताकद होती आणि शब्दानं त्यानं जग निर्माण केलं. आमचे शब्द निराशेचे कसे असू शकतात? परिस्थितीशी लढण्याची ताकद, ती ईर्ष्या आम्ही गमावून बसलो का? आणि प्रभू YESHU ख्रिस्तानं ती एक नवीन ऊर्जा, एक नवीन ईर्ष्या आम्हाला दिली. या पृथ्वीतलावर असताना त्याने दाखवून दिलं, कोणतीच गोष्ट देवाच्या लोकांना कठीण आणि अशक्य नाही. आणि मग जर देवाच्या कुटुंबाचे सदस्य आम्ही आहोत तर आम्ही सुद्धा अशक्य गोष्टींसंबंधानं नेहमी जागरूक असलं पाहिजे आणि देवासारखं आम्ही बोललं पाहिजे की ते होणार आणि होणारच आहे. ख्रिस्ताचा या पृथ्वीतलावरचं आगमन आमच्यामध्ये एक नवीन आशावाद निर्माण करणार आहे. जर तो आशावाद संपुष्टात आला असेल तर आमची तपासणी व्हावी आणि पुन्हा एकदा आम्ही देवाच्या कुटुंबातले सदस्य बनून देवाच्या सारखं आम्ही बोलायला शिकलं पाहिजे. त्यानंतर योहानाचं शुभवर्तमान त्याचा 14वा अध्याय आणि त्याची 7 पासून 11 पर्यंतच्या वचनामध्ये YESHU ख्रिस्त या जगामध्ये येण्याचं आणखीन एक कारण समजावून सांगतो. योहानाचं शुभवर्तमान 14वा अध्याय आणि त्याचं 7 पासून, मी कोण आहे हे तुम्ही ओळखले असते तर माझ्या पित्यालाही ओळखले असते. आतापासून पुढे तुम्ही त्याला ओळखता व तुम्ही त्याला पाहिलेही आहे. फिलिप म्हणाला, प्रभूजी आम्हाला पिता दाखवा म्हणजे आम्हाला पुरे आहे.
YESHU नं त्याला म्हटले, फिलिपा, मी इतका काळ तुम्हाजवळ असूनही तुम्ही मला ओळखीत नाहीस काय? ज्यानं मला पाहिले त्यानं पित्याला पाहिलं, तर आम्हाला पिता दाखवा असे तू कसे म्हणतोस? मी पित्यामध्ये व पिता माझ्यामध्ये आहे असा तू विश्वास धरीत नाहीस काय? या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या मी आपल्या मनच्या सांगत नाही. माझ्यामध्ये राहणारा पिता स्वतःची कार्य करीतो. मी पित्यामध्ये, पिता माझ्यामध्ये आहे, हे तुम्ही माझे खरे माना, नाहीतर माझ्या कृत्यांमुळं तरी माझे खरे माना. का YESHU या जगामध्ये आला? पिता कसा आहे, देव कसा आहे या दाखवण्याच्या उद्देशासाठी YESHU जगामध्ये आला. थोडस जुन्या करामध्ये किंवा देवाच्या स्वरूपासंबंधानं आपण पाहूया. आज देवाकडे येण्यासाठी सगळ्यात मोठं लोकांचं अडखण कोणतं असेल तर त्यांच्यामध्ये असणारी देवासंबंधाची भीती. आजही तुम्ही जगामध्ये जर गेला, काही लोकांना देवामध्ये या म्हणून सांगितलं ते म्हणतात जेवढं जास्त आम्ही देवात येऊ ना तेवढं देव आमच्या पाठीमागे लागतो. अनेक लोकांना देव जो आहे तो दंड करणारा, शासन करणारा वाटतो आणि तशी कारणं पण पवित्र शास्त्रामध्ये आहे. आदामानं एका झाडाचं फळ खाऊ नको म्हटल्यावर देवाची आज्ञा त्याने मोडली आणि फळ खाल्ल्यामुळं देवानं त्याला बागेतनं घालवलं. नुसतं बागेतनं घालवलं नाही, त्याला एक शाप पण देवानं दिला. कोणता शाप? इथून पुढे तुला जर भोजन लागलं ना, जमिनीमध्ये तुला कष्ट करावे लागतील, जमिनीमध्ये उपज करावा लागेल आणि त्यातनं तू कष्टाची भाकर खाशील. तुझ्या स्त्रीला जी मी तुला सोबतीन म्हणून दिली, तिने तुला फळ आणून दिलं, याच्या कारणानं आता तुझी स्त्री पुत्र प्रसवताना तिला वेदना होतील, तिला वेदना होतील, तिचा प्रसवाचा काळ कठीण असेल. शाप देवानं त्याला दिलेला आहे. आणि ज्यावेळेस या देवाच्या स्वभावाकडे आम्ही जातो, देवाच्या पैलूकडे आम्ही जातो, त्यास मला असं वाटतं देव फार निष्ठुर आहे, कठोर आहे. आणि ज्यावेळेस आम्ही देवाचा एक एक पैलू जाणून घ्यायला सुरुवात करतो, आखानानं पाप केलं, त्याच्या सगळ्या घरादाराला जिवंत जाळण्यात आलं, मारून टाकण्यात आलं, त्याचं कुटुंब जाळलं, त्याची छावणी जाळली, छावणीतले लोक पण जाळून टाकले. म्हणजे कित्येक वेळा देवासंबंधानं एक प्रचंड प्रकारची भीती आमच्यामध्ये निर्माण होते. सदोम गोमोरातल्या लोकांचं पाप स्वर्गापर्यंत ओरड ओरड करत गेलं आणि बायबल सांगतं देवानं स्वर्गातनं अग्नी पाठवून त्या सदोम गोमोरातल्या लोकांचा नाश केला, त्या गावाला जाळून टाकलं, भस्म करून टाकलं, अग्नीच्या द्वारे ते गाव नष्ट करून टाकलं.
नोहाच्या काळामध्ये मानवाचे विचार एकसारखे वाईट असल्या कारणानं, त्यांच्या कल्पनासारख्या एकसारख्या वाईट असल्या कारणानं शास्त्र सांगतं देवानं जगाचं नाश करण्याचं प्रयोजन केलं, नाशाची योजना त्यानं आखली, असं लिहिलंय बायबलमध्ये. आणि पाण्याच्या द्वारे 40 दिवस 40 रात्र या पृथ्वीतलावर भयंकर प्रकारचा पाऊस पाडून त्यानं सर्व मानवजात नष्ट केली. फक्त 8 लोकांचा परिवार, 2-2 प्राण्यांच्या जोड्या एवढेच तारवामध्ये सुरक्षित राहिले. म्हणजे देवाचा राग, देवाचा क्रोध या ठिकाणामध्ये आमच्या लक्षात येतो आणि आम्हाला कळतं की देव दंड देणारा, न्याय करणारा देव आहे. आणि देवाविषयीची भीती आमच्या मनामध्ये निर्माण होते. त्यास देव मोशेशी बोलत होता, त्यास देवानं सांगितलं, मोशेला म्हटला तो, लोकांना सांग मी आणि तू संभाषण करत असताना लोकांनी दारात येऊन ऐकायचंय. दर्शन मंडपाच्या, आपल्या मंडपाच्या दारात त्यांनी यायचंय आणि तू मात्र पर्वताच्या वर यायचं आणि माझ्याशी बोलायचंय, माझं बोलणं ऐकायचंय. आणि कोणी प्राण्यानं, पशुनं, पक्षीनं ज्या पर्वतावर मी तुझ्याशी बोलत आहे ना, तिथून त्या पर्वताला स्पर्श पण करता कामा नये, जवळ पण येता कामा नये. जो हात लावेल तो भस्म होऊन जाईल, तो मरून जाईल. किती क्रोधिष्ठ देव आहे. आणि अनेक लोक अशाच प्रकारच्या देवाच्या स्वभावाला वेगवेगळ्या संदेष्टांना प्रगट केलं, तसं अनेक लोक देवाच्या न्यायाला, देवाच्या क्रोधाला प्रगट करण्याचं काम करतात. ज्या पद्धतीनं देवानं सदोम गोमोराचा न्याय केला, अग्नी आणि गंधक पाठवलं, नीट आहे का? YESHU म्हणतो देव कसा आहे दाखवण्यासाठी मी आलो, देवाचा स्वभाव सांगण्यासाठी मी या पृथ्वी तलावरती आलो. आता ज्या देवानं सदोम गोमोराच्या पापाबद्दल सगळ्या सदोम गोमोराला भस्म करून टाकलं, अग्निगंधक पाठवून त्या सदोम गोमोराला जाळून टाकलं, तोच देव योनाला पाठवताना मात्र निनवेच्या वरती अग्निगंधकाचा आणि वर्षाव करताना निनवेच्या लोकांनी पश्चाताप केला. राजानं अंगाला राख फासली, गोलताट नेसलं, पशु पक्ष्यांनी जेवण केलं नाही, गोठ्यामधल्या गुरांनी जेवण केलं नाही, लहानापासून वृद्धापर्यंत प्रत्येक व्यक्ती शोक करत होता, पश्चाताप करत होता. आणि त्याच वेळेस देवानं आपला क्रोध आवरला आणि निनवेचं नाश करण्याचं त्यानं प्रयोजन नष्ट केलं. आणि त्यावेळेस तो योना जो आहे ना, त्या योनाला वाईट वाटलं आणि योना काय म्हटला, देवा तू मला इथं कशासाठी पाठवलं, मी जात नव्हतो, मला माहितीये तुला लवकर वाईट वाटतं लोकांबद्दल, अनुताप पावणारा तू देव आहेस, तू काही निनवेचा नाश करणार नाही. अहो सदोम गोमोराचा नाश केला पण त्या देवानं निनवेचा नाश केला नाही ना. पण हे सांगण्यासाठी एकही व्यक्ती केपेबल नव्हता, देवाचं अंतःकरण समजावून सांगणारा कोणी नव्हता. आम्ही पाहतो इथं योनाचं अंतःकरण लोकांसमोर आलं.
जो देव त्याच्या लोकांना एखादी आज्ञा मोडल्यावर शासन करतो, तो देव त्याच्या आज्ञेवर प्रेम करतो, त्याच्या वचनावर प्रेम करतो. हे सांगण्यासाठी त्यानं मोशेला बोलवलं. पण मोशे डोंगरावरून खाली आल्याबरोबर आम्ही पाहतो की याच मोशेनं दगडी पाट्यावरची एक आज्ञा, आपल्यासाठी कोरी मूर्ती करू नको, त्याच्या पाया पडू नको. आणि खाली येऊन मोशे पाहतो तर काय, लोक वासराभोवती नाचत आहे. आणि त्यानं पाहिलं आणि त्याला एवढा राग आला की त्यानं 3000 लोकांची कत्तल केली. लोकांना असं वाटलं या मोशानं लोकांसमोर कसला देव नेला जो देव तलवारीने नाश करतो. आणि बायबल सांगतं देवाला या गोष्टीचा राग आला आणि देवानं मोशेला सांगितलं तू कनानामध्ये जाणार नाही. पण हे अंतःकरण देवाचं कोणी जाणूनच घेतलं नाही. त्यांना देव म्हणजे राग राग राग, ईर्ष्या ईर्ष्या, न्याय न्याय, दंड. देवाचा प्रीतीपूर्ण स्वभाव कोणाच्याच लक्षामध्ये आला नाही. त्यानं जगाचा नाश केला, सगळं जग पाण्यानं नष्ट करून टाकलं, सगळ्या जगावरती त्यांनी पाऊस पाठवला, हे लक्षामध्ये येतं. पण जो नोहा तारवातनं बाहेर पडल्यावर दारू पिऊन मस्त झाला होता, या नोहामध्ये एखादं चांगुलपण देवानं लक्षात घेऊन त्या नोहाला तारवामध्ये पाठवलं. हे देवाचं चांगुलपण कोणी जाणून घेत नाही. काय नोहा एवढा धार्मिक होता का? होता तो प्रार्थनाशील. आणि नोहा प्रार्थनाशील होता तर तारवातनं बाहेर येऊन दारू कसा पिऊन पडलेला आहे? पण देवाच्या अंतःकरणामध्ये माणसा संबंधानं नेहमीच प्रीती आलेली आहे. एक आज्ञा त्यानं मोडली म्हणून एदेन बागेतनं त्याला घालवलं, पण नष्ट केला नाही माणूस. ज्या माणसाला त्यानं हातानं घडवलं त्याला नष्ट केलं नाही, त्याच्यासाठी योजना पण करून ठेवली. कोणती योजना? स्त्रीचं संतान तुझं डोकं फोडेल आणि तू त्याची टाच फोडशील. तिथंच देवानं या मानवाच्या योजनेसाठी आपल्या पुत्राच्या बलीची योजना करून ठेवली. त्याच दिवशी देवानं निर्णय घेतला की माझा पुत्र मरियेचा मुलगा म्हणून पृथ्वी तलावरती जाईल आणि या मानवाच्या आत्मिक जीवनाची बांधणी पुन्हा करेल आणि माझं हृदय काय ते त्याला समजावून सांगेल. YESHU त्या ठिकाणामध्ये आला, तो म्हणतो मी आणि पिता एकच आहे. माझ्याकडे पहा पिता कसा आहे. खरं देव जर जाणून घ्यायचा तर तुम्हाला येशूकडे जावं लागेल. देवाचं खरं स्वरूप, खरा स्वभाव तुम्हाला समजायचा असेल तर तुम्हाला येशूकडे जावं लागेल. आणि म्हणून ते शिष्य म्हणायला लागले आम्हाला पिता दाखवा. तो म्हणतो मला पहा ना, मला पाहिलं की पिता तुम्हाला दिसणार आहे. पित्याचं अंतःकरण कशा पद्धतीचे ते तुम्हाला समजेल. पित्याला किती कळवळ आहे, पित्याला त्याच्या लोकांसाठी किती त्याच्या अंतःकरणामध्ये विशेष प्रकारचं कणव आहे. पित्याचं अंतःकरण जाणून घ्या प्रियांनो. रानामध्ये लोक चाललेले असताना या लोकांनी मोशेकडे ओरड केली. लोक आणि मोशेकडे ओरड करू लागलेले आहेत, पाणी नाही आमच्यासाठी. खडकातनं पाणी काढून दिलं देवानं.
हा देव जो आहे तो त्याच्या लोकांची कुठल्याच प्रकारची समस्या त्यांच्याकडे राहू देत नाही. लोकांसाठी त्याच्या अंतःकरणामध्ये नेहमीच कृपा आहे, नेहमीच करुणा आहे, वात्सल्यपूर्ण तो देव आहे प्रियांनो. त्याच्या लोकांची भूक त्यानं जाणली, त्याच्या लोकांची तहान त्यांनी जाणली. आणि YESHU ख्रिस्तानं काय केलं? तेच गोष्ट केली. याकोबाच्या विहिरीवरती गेला आणि त्याला म्हटलं, बाई मला पाणी दे. ती म्हटली, महाराज तुम्ही यहुदी, मी शोमरोनी. यहुदी लोक शोमरोनी लोकांच्या हातचं पाणी पित नाही, आम्ही खालच्या जातीचे. YESHU तिला म्हणतो, बाई तू मला पाणी मागितलं असतं, मी तुला असं पाणी दिलं असतं, तुला परत कधी तहान लागली नसती. तिला पाणी देण्यासाठी हा इथं आहे. कसला देव आहे? जो देव अब्रामाचा मुलगा इश्माईल तो दासी पुत्र सारा सांगती त्या पद्धतीने तुझ्या घरामध्ये राहू नये, त्याला बाहेर काढ. सारा म्हणती ना त्याला बाहेर काढ. कारण इश्माईल जो आहे तो व्यभिचार किंवा अनारोस संतान असं आपण म्हणू शकतो की ते सारेपासून झालेला मुलगा नाही, देवाच्या अभिवचनाचा मुलगा नाहीये. जे अभिवचन देवानं दिलं होतं की तुझ्यापासून मी एक मोठं राष्ट्र निर्माण करेल, याच्याद्वारे जगातली सगळी राष्ट्र मी आशीर्वादित करेल, तुझी संतती आकाशातल्या ताऱ्याप्रमाणे बनवेल, समुद्राच्या वाळू इतकी बनवेल. आणि देवाच्या डोक्यामध्ये सारेपासून होतं, परंतु सारेनं हगार दिली आणि हगारीपासून इश्माईल झाला. मी देव काय ते तुम्हाला समजावून सांगत आहे आणि YESHU ख्रिस्ताला काय यावं लागलं समजावून सांगत आहे. नाताळ म्हणजे देवाला समजावून घेणं. देव काय ते समजावून घ्या. काय आहे देव? आता इश्माईलाला देवाच्या सांगण्याप्रमाणे सारा म्हणती तशी अब्रामाचा मुलगा असताना सुद्धा त्याला घालवून टाकलं. देव काय समजावून घ्या. देवाला कोणत्याच अपवित्र वचनाच्या बाहेरच्या गोष्टी आवडत नाहीत. हे देव आहे. जी गोष्ट चुकीची ती चुकीची आहे. जी गोष्ट देवाला पसंत नाही ती पसंत नाही. इश्माईलाला घालव. आणि YESHU ख्रिस्तानं काय केलं? याकोबाच्या विहिरीवरती ज्या ती स्त्री त्याला सापडली, तुझ्या नवऱ्याला बोलवून आण. महाराज मला नवरा नाही. योग्य बोलली, ठीक बोललीस. आतापर्यंत 5 परपुरुष तुझ्या घरामध्ये होते, एकही तुझा पती नव्हता. दुसऱ्याच्या नवऱ्याला घरामध्ये नादाला लावून तू बसलेली आहे. एका झटक्यात तिचं पाप तिला दाखवलं. आणि आम्ही जसं पाहतो इश्माईलाला घराच्या बाहेर घालवलं, तसं YESHU नं सुद्धा त्या स्त्रीला, त्या पुरुषाला तिच्या घरातनं बाहेर काढण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे.
रानामध्ये ज्या पद्धतीनं या लोकांना परमेश्वरानं त्यांच्यासाठी रानामध्ये लावी पक्षी पाठवले, रानामध्ये त्यांना भाकर उपलब्ध करून दिली आणि रानामध्ये प्रभू YESHU ख्रिस्तानं देखील त्याचे शिष्य YESHU ला म्हटले, हे लोक 3 दिवसापासून आपल्या माग आहेत, यांच्याकडे खायला भाकरी नाही. त्यास YESHU नं यांच्यासाठी त्याच रानामध्ये 5000 लोकांना 5 भाकरी 2 माशांच्या द्वारे तृप्त करून दाखवलं. जसा पिता आहे तसंच मी आहे, माझ्यामध्ये आणि पित्यामध्ये सारखं साम्य आहे, पित्यापेक्षा मी वेगळा नाही. माझ्याकडे पहा पिता कसा आहे. काय तुम्ही देवाकडे पाहताना त्याला एक रागाचा लालबुंद न्याय करणारा न्यायाधीश म्हणून पाहता, शासन करणारा, दंड करणारा देव म्हणून पाहता का? का त्या YESHU कडे पाहून जसं YESHU आम्ही पाहतो त्या यरुशलेमेकडे पाहून म्हणत आहे, यरुशलेमे यरुशलेमे संदेष्ट्याचा घात करणारी नगरी, कितीतरी वेळा कोंबडी जशी पिलाला पंखाखाली एकवटते तसं तुम्हाला एकवटण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. YESHU ख्रिस्त यरुशलेमेकडे पाहून विलाप करून म्हणतो, माझी इच्छा आहे की माझ्या पंखाखाली तू यावं. काय देवाची इच्छा आहे? देवाचं अंतःकरण तुमच्या बाबतीमध्ये आज रात्री काय तुम्ही जाणून घेतलं का? त्याला वाटतं तुम्ही त्याच्या पंखाचा आश्रय करावा, त्याच्या पंखाखाली यावं, त्याच्या संगती तुम्ही फेलोशिप करावे. पंखाखाली येणं म्हणजे त्याची ऊब मिळवणं. देवाचं अंतःकरण समजावून घ्या. ख्रिस्ताकडून पिता काय आहे दाखवण्यासाठी तो सांगत आहे. कोंबडी जशी पिलाला पंखाखाली एकवटते ना, तसं मी तुम्हाला एकवटण्याचा प्रयत्न करत आहे. YESHU पण शिष्यांना अशाच पद्धतीने एकवटत होता. तो कधी घरी गेला नाही प्रियानो. 3.5 वर्षाच्या सेवेमध्ये विसाव्यासाठी घरी कधी गेला नाही. त्याच्या उराजवळ एक याकोब योहान, पेत्र, याकोब योहान हे तिघच्या तिघ YESHU च्या अवतीभोवती घुटमळत होते. का? कारण YESHU आपल्या अंतःकरणातलं प्रेम त्यांना देत आहे. देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्यानं आपला एकुलता एक पुत्र देऊन टाकला. असलं प्रेम जगामध्ये कोणी करू शकत नाही जे प्रेम देवानं तुमच्या आणि माझ्यासाठी केलं. आम्ही पापी असताना त्यानं निर्दोष निष्कलंक देवाचा पुत्र या जगामध्ये पाठवला. याच्यापेक्षा मोठी प्रीती कोण करू शकेल? आणि ख्रिस्तानं ते दाखवलं. देवाची प्रीती समजावून घ्या, देव काय ते समजावून घ्या. देवाला आमच्या प्रश्नामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, त्याचा रस आमच्या प्रश्नामध्ये जास्त आहे. त्याचा मित्र लाजरस मेला, YESHU तिथं उशिरा पोचला आणि लाजरस मेलेला असताना YESHU ख्रिस्त लाजरस मेल्यामुळे रडला. तो आतमध्ये रडला, त्याला भावना आहेत. असं समजू नका की देव कठोर अंतःकरणाचा आहे, देवाला भावना नाहीत.
देव मूर्तीसारखा अचल नाही, मूर्तीसारखा कठोर नाही, देव लोखंडासारखा कठोर नाही, देवामध्ये लाकडासारखा टणकपणा नाही. देव मृदू अंतःकरणाचा आहे. देवाचं हृदय मनुष्यासंबंधानं अतिशय प्रेमानं भरून गेलेलं आहे. देवाच्या अंतःकरणातलं प्रेम समजावून घ्या. देवाच्या अंतःकरणामध्ये तुमच्याविषयीच्या भावना समजावून घ्या. देवाच्या अंतःकरणामध्ये तुमच्याविषयीचं प्रेम समजावून घ्या. YESHU ख्रिस्त लाजरसकडे पाहून रडला. YESHU ख्रिस्त विधवा जिचा मुलगा तिरडीवरती पडलेला होता आणि तो मेलेला होता, त्याला लोक आम्ही पाहतो नाही नगरातनं पुरायला घेऊन जात होते. YESHU त्याला पाहून सुद्धा त्याला वाईट वाटलं, तो गेला आणि त्यानं त्या तिरडीला स्पर्श केला, मुलाला जिवंत केलं. तो म्हणतो, ज्यांनी मला पाहिलं त्याने पित्याला पाहिलं. तुम्हाला वाटतं का देव तुमचं दुःख पाहिल्यावर तुमच्याविषयी कठोर बनतो? देव तुमचे प्रश्न ऐकत नाही, देव तुमच्या समस्या ऐकत नाही, देव तुमच्या समस्या सोडवत नाही. देवाला काय पसंत पडतं हे कधी जाणून घेतलं का? देवाला आवडणाऱ्या गोष्टी कोणत्या त्या तुम्ही पाहिल्या का? बायबल सांगतं की ज्या दिवशी तो YESHU ख्रिस्त एकेका व्यक्तीला आरोग्य देत होता आणि त्यास तो प्रत्येक वेळेस सांगत होता, जा इथून पुढे पाप करू नकोस. त्याला ठाऊक आहे की देव पापापासून दूर राहणारा व्यक्ती आहे. तो पापाचा द्वेष करतो पण पाप्यावर प्रेम करतो, हे देखील YESHU न सांगितलेलं आहे. त्याला पाप आवडत नाही, पण पाप्याचा कधी देव द्वेष करत नाही, तो पापाचा नक्की द्वेष करतो प्रियांनो. म्हणून आम्ही पाहतो की शिमोनाच्या घरामध्ये तो जेवण करत असताना मरिया त्या ठिकाणामध्ये आली, आपल्या अश्रूंनी त्याचे चरण धुवायला तिने सुरुवात केली. त्यास अवतीभोवतीचे लोक त्याला काय म्हणत होते, हा पापी लोकांच्या घरात जेवतो ते जेवतो, पण हा जर खरा संदेष्टा असताना तर याला हात लावणारी स्त्री कोण आहे त्यांना ओळखलं असतं, कारण ती व्यभिचारी होती, पाप करणारी होती. YESHU जाणून होता प्रियानो, त्याला ठाऊक होता. तो म्हणला, हिच्या वाटेला जाऊ नका, तिला ते करू द्या, कारण ती माझ्या उत्तरक्रियेसाठी ते करत आहे. त्याला ठाऊक आहे. जर पाप करणाऱ्याला जर क्षमा करून त्याच्या जीवनाला पुन्हा एकदा जगण्याची संधी दिली ना, तर नक्कीच तो व्यक्ती सुधरेल, त्या व्यक्तीचं परिवर्तन होईल. आणि आम्ही पाहतो या मरियेचं परिवर्तन ख्रिस्तानं तिला करण्याची संधी उपलब्ध करून दिली. देव कोण आहे हे दाखवण्यासाठी YESHU ख्रिस्त या जगामध्ये आला. त्याने दाखवून दिलं. जो भुकेला आहे त्याच्यासाठी अन्न उपलब्ध करून दिलं, ज्याला आधार नाही त्याच्यासाठी त्यानं आधार उपलब्ध करून दिला, तिरडीवरच्या मुलाला जिवंत करून त्यानं दाखवून दिलं, तुझ्या रोजच्या भाकरीची तरतूद मी तुला करून देणार आहे.
YESHU म्हणतो स्वर्गातली उतरलेली भाकर मीच आहे. देव कोण आहे? देव भाकर आहे तुमची. परमेश्वर कोण आहे? परमेश्वर शुद्धता पवित्रता धारण करणारा. परमेश्वर कोण आहे? जो क्षमा करणारा. प्रियानो, परमेश्वर कोण आहे? तो दयेचा सागर आहे. परमेश्वर कोण आहे? चांगुलपणानं भरलेला आहे. परमेश्वर कोण आहे? पापाचा द्वेष करणारा परमेश्वर आहे. पाप त्याला कधी आवडत नाही. आणि देवाला वाटतं माझ्या अस्तित्वाच्या द्वारे मनुष्यातलं पाप निघून जावं. मी जर तिथं असेल तर पाप निघून जाणार आहे. देवाला पाप आवडत नाही. आणि ज्यांनी त्याला ओळखलं ना त्याच लोकांनी आपल्या जीवनातनं पाप काढून टाकलेले. शंभरुणी स्त्रीने YESHU ला ओळखलं, घागर तिथंच टाकून दिली. कळलं तिला देव कशासाठी आलेला आहे. त्याच्या येण्याचं उद्देश प्रभून YESHU नं सार्थक करून दाखवला. मी हिला देव दाखवला, ती घागर तिथंच टाकली, परत पापाकडे गेली नाही. ती यरुशलेमेमध्ये ती गेली आणि सगळं जो प्रांत आहे आणि त्या प्रांताला घेऊन ती YESHU कडे घेऊन आलेली आहे. शंभरुणाला घेऊन YESHU कडे आलेली आहे. सगळा प्रांत लोटला गेलेला आहे. पाप नाही घेऊन आली परत. ती दाखवून दिलं देव कसा आहे, देवाचं स्वरूप त्यानं समजावून सांगितलं. पाप सोडण्यासाठी तिला भाग पाडलं. जकयाच्या घरामध्ये गेला, कोणाचं कुभांडानं घेतलं असेल चौपट परत करतो, अर्ध द्रव्य गरीबाला वाटून टाकतो. देवाचं स्वभाव, देवाचं स्वरूप समजल्याबरोबर मनुष्य परत एकदा त्याच त्याच कर्मामध्ये कधीच अडकून पडत नाही. ज्याला नाताळ समजला, ख्रिस्ताचं आगमन समजलं ना, तो म्हणतो कुणाचं कुभांडानं घेतलं असेल चौपट परत करून टाकतो. परत फेड करण्याची भावना त्याच्याकडे आहे, शुद्ध करण्याची नियत त्याच्याकडे आहे, प्रभूला पसंत पडणारा यत्न करण्याची कुवत त्याच्यामध्ये आहे, देवाच्या आवडीचं पात्र बनण्याची कल्पना शक्ती त्याच्याकडे आहे. आणि म्हणून बायबल आम्हाला शिकवतं, जर तुम्ही मला पाहिलं तर तुम्ही पित्याला पाहिलं. मी आणि पिता एकच आहे. कान देऊ नाही का? ज्या ज्या गोष्टी ख्रिस्तामध्ये होत्या त्या सगळ्या गोष्टी देव पित्यामध्ये आहेत. ज्या गोष्टी ख्रिस्तानं पृथ्वीतलावर असताना लोकांना शिकवल्या, तो म्हणतो मी माझ्या मनचं काही सांगत नाही, ज्या गोष्टी पित्यानं मला सांगितल्या त्याच मी तुम्हाला समजावून सांगत आहे. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट जी ख्रिस्त मला समजावून सांगतो नव्या करामध्ये, त्या प्रत्येक गोष्टीला आम्हाला करावंच लागणार आहे. जुन्या करामध्ये पिता म्हणतो दुसऱ्याच्या स्त्रीची अभिलाषा धरू नकोस. नव्या करामध्ये ख्रिस्त म्हणतो पिता तुम्हाला सांगत आहे, आता तुझ्या डोक्यामध्ये एखाद्या स्त्री संबंधानं वाईट विचार आले, दुष्ट कल्पना आले, तर तू व्यभिचाराचं पाप करत आहे.
ख्रिस्त देवाचं अंतःकरण घेऊन या पृथ्वीतलावर मनुष्याच्या शुद्धीकरणासाठी आलेला आहे. ज्याला देव समजला ना तो आपल्या डोळ्यावरती नियंत्रण आणतो, आपल्या विचारांवरती नियंत्रण आणतो. आम्हाला ख्रिस्ताच्या द्वारे देव पित्याचा खरा स्वभाव, देव पित्याचं खरं स्वरूप समजावं याच्यासाठी या पृथ्वीतलावरती ख्रिस्ताचं आगमन आहे. पण अजूनही लोक अंधारामध्ये आहे, अजूनही त्यांनी ख्रिस्ताला ओळखलं नाही, अजूनही त्यांनी देवाला ओळखलं नाही. त्यांना असं वाटतं देव आहे तसं आम्हाला स्वीकारला तयार आहे. नाही हो. जसं आम्ही पाहतो की मोशे त्या पर्वतावर गेल्यावर देवाने त्याला सांगितलं, ज्या पर्वतावर तू उभा आहेस त्या पर्वतावर चढण्याच्या अगोदर आपल्या वाहना बाजूला काढ, कारण परमेश्वराची समक्षता या ठिकाणामध्ये, देवाचं सानिध्य या ठिकाणामध्ये आहे. नव्या करारामध्ये प्रभू YESHU ख्रिस्तानं हेच केलं. देवाचा स्वभाव, देवाचं स्वरूप घेऊन ज्यावेळेस त्याने यरुशलेमेत प्रवेश केला, मंदिरात गेला आणि त्यानं पाहिलं या मंदिरामध्ये चोर आणि लुटारूंची गुहा, या ठिकाणामध्ये कबुतराचा क्रय विक्रय आणि या ठिकाणामध्ये सराफाचे चौरंग आहेत. आणि YESHU नं हातामध्ये आसूड घेऊन सगळी जनावरं सोडली आणि ते सराफाचे चौरंग उधळून लावले. तो म्हटलं, माझ्या पित्याच्या गृहाला प्रार्थना गृह म्हणतील, तुम्ही त्याला चोर आणि लुटारूंची गुहा केलेली आहे. देवाचा स्वभाव, देवाचं स्वरूप त्यानं सांगितलं. देवाच्या मंदिरात फक्त प्रार्थनाच व्हायला पाहिजे. ख्रिस्त मला सांगत आहे, फक्त प्रार्थना. चर्चमध्ये पॉलिटिक्स नकोय, चर्चमध्ये वादविवाद नकोय, चर्चमध्ये भांडण नकोय, चर्चमध्ये कुठल्या प्रकारची आणि गटबाजी नकोय. चर्च म्हणजे देवाचं मंदिर, विश्वासणाऱ्यांचं एकत्र येण्याचं ठिकाण. चर्च म्हणजे उपासनेचं ठिकाण. तुझं शरीर जिवंत देवाचं मंदिर आहे, त्या देवाचा आत्मा वास करतोय, तुला ठाऊक नाही का? याच्यामध्ये क्रय विक्रय नको आहे, याच्यामध्ये बाजार नको आहे, वासनेचा बाजार, राग तिथे ठाण मांडून बसलेला आहे. देवाणघेवाण चालू आहे, जगातल्या गोष्टींची देवाणघेवाण, बाहेरचं आतमध्ये येऊ लागलेलं आहे आणि आतमधलं देवाचं सानिध्य बाहेर चाललेलं आहे, निघून चाललेलं आहे. YESHU नं दाखवून दिलं, या त्या गोष्टी कधीच चालू शकत नाही, मी आणि पिता एकच आहे. ख्रिस्ताला जे पसंत नाही ना ते पसंत नाही. त्याला व्यभिचार पसंत नाही, व्यभिचार पसंत नाही. त्याने सांगितलं, तुझा डोळा पापाला प्रवृत्त करत असेल तर तुझ्या डोळ्याला काढून फेक, कारण दोन डोळे असून नरकात जाण्यापेक्षा एक डोळा असून स्वर्गात जाणं बरं. आपल्या मनचं सांगत नाही तो, तो म्हणतो देवानं मला सांगितलं तेच मी तुम्हाला सांगत आहे. तुझा हात जर तुला पापाला प्रवृत्त करत असेल तर तुझा हात तोडून फेकून दे. दोन हात असून नरकात जाण्यापेक्षा एक हात असून स्वर्गामध्ये जाणं बरं.
देवाला पसंत पडतात, देवाला आवडतात त्याच गोष्टी घेऊन या पृथ्वीतलावरती ख्रिस्त आला. आपल्या मनाची फसगत होऊ देऊ नका. आपल्या मनाला त्या सर्व प्रकारच्या पापाच्या स्वाधीन करू नका. आपल्या जीवनाला पापाला समर्पित करू नका. आपलं जीवन ख्रिस्तासाठी समर्पित करून, आपलं जीवन देवासाठी समर्पित करून शुद्ध भावनेनं, प्रामाणिक भावनेनं एक चांगल्या प्रकारचं जीवन व्यतीत करणं म्हणजे नाताळ आहे. म्हणून तो म्हटला, मनुष्याचा पुत्र या पृथ्वी तलावर यासाठी आला की त्यानं देव कसा आहे हे समजावून सांगावं, लोकांनी ते समजावून घ्यावं. ख्रिस्त पवित्र होता, ख्रिस्त प्रेमळ होता, ख्रिस्त क्षमाशील होता, ख्रिस्त दयाळू होता, ख्रिस्ताला पाप आवडत नव्हतं, ख्रिस्त सहनशील होता, ख्रिस्ताच्या अंतःकरणामध्ये लोकांविषयीची करुणा होती, ख्रिस्ताच्या अंतःकरणामध्ये क्षमेची भावना होती. हे सगळे स्वभाव देवामध्ये आहेत. आणि ज्याला नाताळ समजला ना, ख्रिस्ताचं आगमन समजलं ना, तो देवावरती प्रेम करायला शिकतो. जसा ख्रिस्त पित्यावरती प्रेम करत होता तसं आम्ही पित्यावर प्रेम करतो. आणि प्रेम करणं म्हणजे काही गोष्टींचा त्याग करणं. आणि आज रात्री प्रभू आम्हाला अनेक गोष्टी दाखवत आहे ज्या आमच्यामध्ये आहे आणि देवाची इच्छा आहे त्या त्याग करावा आणि पुन्हा एकदा त्याच्या राज्याची बांधणी करावी. खरा नाताळ तोच आहे. प्रार्थना करू आपण. हे सर्व समर्थ देवा, स्वर्गातल्या अत्युच्च सिंहासनावर विराजमान असणाऱ्या माझ्या स्वामी, माझ्या उद्धारका, तुझ्या पवित्र नामाची स्तुती करतो, तुला आदर, तुला महिमा, तुला सन्मान देतो. झुकून नम्रतेने तुझी उपासना AARADHNA करतो आणि म्हणतो, आमच्या देवा, तुझ्या राज्यासाठी आम्हाला बांध, तुझ्या राज्याची पेरणी आमच्यामध्ये केली जाऊ दे, आम्ही घटले जाऊ दे, तो आमच्यात उंच केला जा स्वामी. हे सर्व समर्था, हे अद्भुत दयासंपन्न करुणासंपन्न आमच्या राजा, सर्व उणिवा काढून टाक. खरा नाताळ प्रत्येकाला समजू दे, प्रत्येकामध्ये ते गौरवी अद्भुत जीवन येऊ दे आणि ख्रिस्ताचं पृथ्वीतलावरचं आगमन समजून त्यांच्यामध्ये बदल परिवर्तन होऊ दे. हे प्रभू, यावेळेस मी प्रार्थना करतो, जे लोक समस्येत, अडचणीमध्ये, प्रश्नात, कष्टामध्ये आहे, त्या सर्वांना त्या प्रश्नातनं, कष्टातनं, त्रासातनं, आजारपणातनं बाहेर काढून तुझ्या वचनामध्ये त्यांना चालव, त्यांच्यातली कमतरता दूर करून तुझं राज्य त्यांच्यामध्ये वाढीस लागू दे. YESHU च्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तो ऐक.